हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. हाय अंशिका, हाय कर ना. नाही ना कर. हे बघ. कुठं जायचं कुठं जायचंय तुला? दुकानात ना? काहीतरी अचानक सांगता उपास धरायचा, मग येतो प्रश्न. आई, जावयानं गाडी घेतली, अभिनंदन केलं का नाही?
केलं ना बाई, पहिले आम्हाला फोन आलता.
हा ना, तेच म्हणलं तुम्ही अभिनंदन केलं का नाही. जावयानं गाडी घेतली ना तुमच्या, तेच म्हणलं तुम्ही अभिनंदन केलं का नाही. आम्हाला नाही आला फोन.
आम्हाला आला.
<laughs> तुम्हाला आला म्हणजे आम्हाला आल्यासारखं आहे का नाही. हा, जायचं दुकानात. चावी नाही आणली आमची, रोज चावी विसरते घरीच. आवरलंय गणपती बाप्पाचं वगैरे. पकडा चावी.
गाडीची.
गाडीची पण राहिली का?
हा.
कुठे ठेवली? ठेव काय, कुठे ठेवली हो? ओम मामाला फोन लावला अभिनंदन करायला. तू म्हण बरं अभिनंदन मामा. नाही म्हणतायत तुला? नाही येत ना? तुला येते का अंशू? तिला परत घेऊन येतात का? बाबांना फोन लावलाय आताशी. चला चला, कशाला घेतोय तो टाळ? ठेवून दे. इकडे ये. काय करायली? आंबाची गाडी, बैलगाडी चाललेली आहे, ते बघतीये. तुझं काय चाललं रे? हम्म आरती केली का तुम्ही? आरती केली ना?
गाणं पण म्हणलं.
काय गाणं म्हण? जय बाप्पाचं. हुशार झाली तू आता. पिल्लू इकडे.
उद्या पण म्हणणार मी.
आळस येऊ राहिलाय मला आता.
उद्या पण म्हणणार मी.
असं म्हण, हॅपी बर्थडे कोमल तू.
Happy birthday
तू इकडे ये रे, तुला म्हणता येतं का हॅपी बर्थडे कोमल तू म्हण बरं.
Happy birthday.
चाबराय आलंय बदमाश आहे, काही ना काहीतरी असं बोलतोच. बास, मस्ती करू नका देवांश. यांची चालूच राहते मस्ती. आणि एका ऊन पण पडलंय आणि पाऊस पण येतोय. काय वातावरण आहे ना, काय समजा.
पप्पा मला नाही गेले.
हम्म
पप्पा मला नाही गेले.
मला आणायला नाही गेले राजा, पप्पा गेले कामाला.
धिंगाणा करू नका, मी फटका देईन एका एकाला. चला खाली बसा शिस्तीत, आपलं आपलं बाळ घ्या. चालू आहे बघा धिंगाणा. आणि सगळ्यांच्या घरी आज गौरी पूजन आसन. आमच्या घरी नसते गौरी. आपल्याला नाही ना बाळा महालक्ष्मी? जय बाप्पा नाही ना आपल्याला महालक्ष्मी? महालक्ष्मी थोडासा आवाज आहे इथं. नाही आपल्याला महालक्ष्मी, आम्हाला नाही ते पहिले, हो पहिल्यापासूनच नाही म्हणतात. तुम्ही दोघं मला पहिल्यापासूनच नाही म्हणतात गौरी, त्यामुळं आम्ही काही बसवत नाही. तर माझ्या माहेरी पण आहे महालक्ष्म्या. सगळ्यांच्याच गडबड चालू असेल महालक्ष्मींचीच. जेवतात. आज आहे कोमल आत्याचा वाढदिवस आहे ना बाळा? हम्म
दादाचं झालं
दादाचा झाला. तू शाळेत नाही गेली ना
नाही, मग त्याला बंद आहे.
आज? आज अंशिकाला सुट्टी आहे शाळेला. अंशिकाचे केस असं वाटतंय उगाच कापले, खूपच पचका झाला तुझ्या केसाचा पार. बघा ना, काही झुट्टू वगैरे काहीच येत नाही. अगोदर छान झुट्टू यायचा, एक तिचा मोठा यायला लागला झुट्टू, म्हणजे वरती झुट्टू घातला तर पार मानेपर्यंत येत होते केस, झुट्टू मानेपर्यंत येत होता. आता काय पचका झाला केसाचा सगळा. आणि मला पण केस कापायचे, माझे के केस इतके गळतायत ना का बस पार असं. हे बघा इथं किती पूर्ण असं हे पडतंय, खूप गळायला लागले केस असे. केस मी दोन दोन तीन तीन दिवस विचरत नाहीये, ते गळण्याच्या यानं इतकं कंटाळा आलाय ते केसाचा मला.
अरे खाली पाय.
माझे म्हणजे अगोदर वेणी दोन वेण्या येत होत्या का, अशी मोठी वेणी यायची, दोन वेण्या घातल्या का पर मोठ्या मोठ्या वेणीची. आता ती सगळ्या केसाची एक वेणी पण येत नाही तेवढी,
दादा आपण घर बनवू.
असा प्रॉब्लेम झाला. का लय केस गळायला लागले, काय करावं ना काहीच समजेना त्या केसाला.
चल दादा आपल्याकडे. तू चक्कर मारून आणतो.
त्यामुळं म्हणलं थोडेसे कापून टाकाव.
मी पापी केलं. बाबा
काय करतो
मी पाय पाय जाते, मी पाय पाय जाते.
त्यांचं चालू आहे खेळणं. आज डब्बा वगैरे आम्ही आणलाय. अंशिकाचे पप्पा गेलते पुण्याला, है ना? पप्पा पुण्याला गेलते ना?
मम्मी मम्मी
पप्पा गेलते गणपती पाहायला पुण्याला. आपल्याला नेला नाही पप्पानं, है ना? एकटे एकटेच जाते पप्पा फिरायला. हम्म दरवेळेस असंच करते आहे की नाही? एकटेच जाते ना, आपल्याला कुठंच नेत नाही ना.
आम्हाला कुठंच नेत नाही पप्पा. आहे ना फिरायला? नाही ना, नाही नेत बघा. तुम्ही लहान लहान आहे म्हणून नेत नाही रे पप्पा. पप्पा म्हणते उग हवामान असं बाहेरचं खाण्यात येतं, सर्दी, सतत आजारी पडते ते, त्यामुळं ते म्हणते नको बाहेरचं नकोच, हे लहान आहे तोपर्यंत नाही. अंशिका कशी अशक्त आहे ना, ती तिला लवकर काय ते असं आजार पण जाणवतं, त्यामुळं ते म्हणते नकोच जायला. असं वाटतं ते आजारी प पडतात त्यामुळं नाही गेलेलंच परवडतं. आहे ना बाळा? आमची अंशिका लय लाजती, काय करावं ना. आज महालक्ष्मी जेवणार, त्यामुळे तिच्या शाळेला पण सुट्टी आहे.
घरात आहे त्याची चड्डी. घरात. अरे त्याची चड्डी घरात आहे.
बास
त्याची चड्डी घरात.
ठेवून द्या तिकडे ठेवा, ते सगळं फाटलंय ते बाळ. आता नवीन आणू हा, यात्रेतून घेऊ आपण नवीन. आमच्या इथं छान यात्रा असती याला नवरात्रात. काय तर गणपती झाले की नवरात्र येईनच. आणि घरी पण इतकं म्हणजे दसऱ्याचं काम कसं असतं ना, आवरायचं राहिलंय सगळं, घर वगैरे आवरायचे आहेत. तर काय घरी टाइमच नाही मिळत मग काय करावं. अय काय चाललंय त्यांचं? चालू आहे खेळणं. तू बाळ सांभाळ, मी शू करून येतो. काही पण खेळतात ना मुलांचं लय अवघड आहे काय खेळते त्याचं. गेल्या वेळेस पिऊ झालती तेव्हा हा आई गेलते तिकडे, तेव्हा मी एकटीनं म्हणजे आवरलं होतं, कारण देवांश लहान होता आणि इतका त्रास पण देत नव्हता, लहान होता तेव्हा. आता मोठा झाला ना असं वाटतं उगाच मोठा झाला, लहानच राहायला पाहिजे होता. लय त्रास द्यायला लागला मोठा झाला तर. आई तिकडे गेलते तेव्हा मी एकटीनं किचन वगैरे सगळं आवरलं होतं, हॉल, किचन, बेडरूम. अरे माझ्या पायाला लागतोय तो टूल, पलीकडे ओढ ना. अरे पलीकडे घे ना, मला लागतोय ना येड्या. तेच मस्ती करायला लागला हा बघा, लय आगाव झाला हा मुलगा. लय. तू मुलगा आहे का मुलगी आहे? मुग्गा कोण आहे? मुग्गा आहे ना? लाज होतो बघा. काही ना काहीतरी त्यांच्या उचापत्या चालूच राहत्या. आज गणपती बसून बरेच दिवस झाले. किती दिवस झाले रे आज गणपती बसून? कधी बसले होते? रविवारीच बसले होते ना?
बहुतेक हा रविवारी तसेच पाच सहा दिवस झाले समजा. आम्हाला जायचं आहे नगरला आरस बघायला, पण उद्यापासून चालू होते आणि देवानं करावं उद्यापासून पाऊस, उद्यापासून पाऊसच नाही यावा म्हणजे मग आमचं जाणं होईल बघायला. आईला पण खूप बोर होतं घरी, टी व्ही नाही, मोबाईल नाही, असं बोर होतंय त्यांना पण दिवसभर एकटेच राहत्या. हो एकट्याच राहत्या, त्यामुळे त्यामुळे त्यांना म्हणलं आपण जाऊ नगरला गणपती बघायला. अंशिकाचे पप्पा जरी नाही आले तरी आपण दोघे जाऊ म्हणलं. जाऊ म्हणे, आता काय करत्या काय माहिती, बघू उद्यापासून जाऊ आम्ही. जर शक्य झालं तर व्हिडिओ घेईन, कारण कारण ना दोन्ही मुलं जर पाऊस आला तर बेजारीच आहे आणि काय म्हणतात त्याला आवाज, त्यामुळं शक्य झालं तर घेईन व्हिडिओ. छान असते नगरमध्ये, तुम्ही नगरचे असाल तर जातच असताना बघायला. जायचं ना अंशू नगरला गणपती बघायला? हम्म
किचन सेट पण आहे.
तिचं काय चाललंय ना ते किचन सेट स्टीलचा तो आणायचा आहे तिला.
दादा
तिला म्हणलं तुझ्या वाढदिवसाला आणू नाहीतर दिवाळीला घेईन म्हणलं तुला. ती म्हणते नाही मला आत्ताच घ्यायचा, अशी हट्ट धरून बसते बघा. बघू आणू हा
आणि
आणू भेटला तर आणू हा. नीट बस. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला कसा वाटला? मला खूप आळस येतोय आज, बसून बसून खूप बोर झालं. आणि अंशिका अंशिकाचे पप्पा पुण्याला गेलते रात्री, त्यामुळे ते सतत कुठपर्यंत आले कुठपर्यंत आले बाबा फोन लावायचे.
आम्हाला नाही नेलं, आम्हाला नाही नेलं, आम्हाला नाही नेलं.
ते आवाजानं कोणाचीच झोप नाही झाली, आईची नाही माझी नाही. पोरं झोपले होते ते तरी बरं झालं, नाही पोरं उठले असते ना का बा. ते रात्रीचं येत होते त्यामुळे थोडीशी काळजी वाटते रात्रीचा प्रवास म्हणल्यावर. पण ते सकाळी आले असा प्रॉब्लेम झाला ना. आम्ही रातभर जागे त्यांच्यासाठी, आता येते नंतर येते. जीव लागतो ना माणसाचा, काळजी वाटते का का बरं आले नाही अजून, का बरं आले नाही, है ना अंशू? बरं चला जाऊन द्या. आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हण ना. हां काळजी घ्या सगळ्यांनी.
सगळ्यांनी चारी घ्या सगळ्यांनी.
हम्म आपण भेटू पुढच्या व्हिडिओत.
आम्ही भेटतो तुम्हाला, भेटतो आम्ही तुम्हाला.
आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे बघायला आवडतील ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे कोणत्या विषयावर, म्हणजे आम्हाला पण कळेल तुम्हाला कसं आवडतं त्या पद्धतीनं व्हिडिओ बनवायला.
बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना.
कारण.